बघा, 1 2 1 2 4 3 3 6 5 4, रिकामी जागा रिकामी जागा रिकामी जागा. अंक मालिका परस्पर संबंध या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं रिकाम्या डब्यामध्ये येणारे अंक कोणते असा प्रश्न. या दर्शवल्या संख्यांमध्ये गट आहे, विशिष्ट गट आहे, लक्ष द्या. इथं 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2, अर्थात पहिल्या डब्यामध्ये 8. लक्ष द्या, अशा पद्धतीचे हे गट मधामध्ये 2 अंक सोडून 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8. लक्ष द्या, मधातले 2 पद, 2 संख्या, 2 अंक सोडून दिले. आता पुढं इथं बघा दुसरा गट 1 आणि हे 3, म्हणजे 1 अधिक 2 बराबर 3. 1 आपलं सॉरी 3 आणि 5, या 3 आणि 5 मध्ये अर्थात 3 अधिक 2 बराबर 5. तत्परायण इथं आता हे 2 पद सोडून द्या, अधिक 2 5 अधिक 2, दुसऱ्या डब्यामध्ये येणारी संख्या 7. लक्षात आलं तुमच्या? 1 अधिक 2 3, 3 अधिक 2 5, 5 अधिक 2 7. ओके, आता पुढं हे 2, हे 2 आणि हे 3, 2च्या सलग नंतर येणारी संख्या 3 इथं. आता परत 3 आणि हे मधात 2 संख्या सोडून 3च्या नंतर सलग येणारी संख्या 4 दर्शवलेली आहे. आता 4 नंतर सलग 2 संख्या म्हणजे हे 2 डब्बे सोडून द्या. 4च्या नंतर सलग येणारा अंक म्हणजे काय हो? 5. अशा पद्धतीचा क्ल्यू या प्रस्तुत गणितामध्ये दर्शवलेला आहे. पर्याय कोणता बरोबर? 8, 7 आणि 5. या प्रश्नाचं उत्तर काय आहे लेकरांनो? 8, 7 आणि 5 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंकमालिका, परस्पर संबंध तसेच बुद्धिमत्ता गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.